बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ढोलताशांचा गजर, मध्येच गुलालाची उधळण, हजारो भाविकांची गर्दी, अपूर्व उत्साहात हुरा रे हुरा आणि आमच्या भैरी देवाचा सोन्याचा तुरा अशा फाकांची गर्जना करत शुक्रवारी सायंकाळी ग्रामदैवत श्री भैरी आई जुगाईची सूरमाडाची होळी झाडगाव सहाणेवर इथं उभारण्यात आली. 12 वाड्यातील ग्रामस्थ, ट्रस्टी, मानकरी, गुरव मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा सुमारे 2 तास रंगला. होळी उभी राहिल्यानंतर धुपारत आणि गाराणं घालण्यात आलं. पालखीत विराजमान झालेल्या श्रीदेव भैरीचं दर्शन घेण्यासाठी रीघ लागली. मध्यरात्री श्रीदेव भैरीची पालखी श्रीदेवी जोगेश्वरी भेटीसाठी ग्रामप्रदक्षिणा आणि जोगेश्वरीची होळी उभी करण्यासाठी निघाली. मंदिरात पालखी येऊन त्यानंतर झाडगाव सहाणेवरून झाडगाव नाका, टिळगाळी, काँग्रेस भुवन, मुरलीधर मंदिर, बंदर रोड, मांडवी भडंग नाका इथं पालखी पोहोचली. त्यानंतर प्रथेप्रमाणे मांडवी, घुडेवठार, विलणकरवाडी, चवंडे वठार, खडपे वठार, गोडीबावतळे, तेलियाळी, रामनाका इथं आली. दुपारच्या दरम्याने राधाकृष्ण नाका, गोखले नाका येथून पालखी श्रीदेव भैरीच्या सहाणेमागे दीपक गंगाराम गावडे यांच्या कंपाऊंडमध्ये होळीचा झेंडा घेण्यासाठी पालखी पोहोचली. सायंकाळी सुरमाडाची होळी उभी करण्यासाठी मानकऱ्यांसह ग्रामस्थांची लगबग सुरू होती. होळीला बांधलेले निशाण भल्या मोठ्या दोऱ्या लहानांपासून वृद्धांनीही हातात घट्ट पकडलेल्या होत्या. एका बाजूला सहाणेवर बसलेल्या भैरीच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी आणि दुसरीकडे ढोलताशांच्या गजरात होळी उभी करण्यासाठी हजारो हात राबत होते. साधारण 2 तासांच्या मेहनतीनंतर होळी उभी राहिली. भक्तांच्या आनंदाला पारावार उरत नाही. रविवारी सायंकाळी होळी उभी राहिली आणि शिमगोत्सवावर कळस चढला. त्यानंतर पुजाऱ्यांनी पालखी, होळी यांची पूजा करून नैवेद्य दाखवला. त्यानंतर होळीजवळ मानाचे विडे मांडून भक्तांनी आणलेले नारळ, तोरणे, नवस वगैरेंची गाराणी घालण्यात आली. जिल्ह्यात प्रत्येक गावात शिमग्याच्या निरनिराळ्या प्रथा परंपरागत पद्धतीनं साजरा केल्या जातात. ग्रामदेवतेला रूप लावणं, पालखी सजवणं, सूरमाड किंवा शेवरीच्या झाडाची होळी उभी करणं या सर्व गोष्टींमध्ये मानपान असतं. ग्रामदैवत श्री भैरीच्या उत्सवात थोरा मोठ्यांचा उत्साह अवर्णनीय होता.
भैरी ट्रस्ट आणि मानकरी, ग्रामस्थ हे सर्वजण या उत्सवात सहभागी झाले होते. धुळवडीनिमित्त रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम चालू होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.